जय भीम, नमो बुद्धाय. सध्याला मी कुर्ला या ठिकाणी आलेलो आहे. कुर्ला या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे आहे खान बहादूर भाभा रुग्णालय कुर्ला. या ठिकाणी गेल्या काही वेळापूर्वीच आपल्या आंबेडकरी समाजातील भरपूर साऱ्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी एक न्यूज किंवा एक पोस्ट टाकलेली होती की याच्यामध्ये मुंबई विद्यापीठातील आपले बौद्ध भिक्खू असतील यांना प्रचंड प्रमाणामधील त्या ठिकाणातील काही लोकांनी मारझोड केली आणि तेच बौद्ध भिक्खू सध्याच्या घडीला या कुर्ला या ठिकाणातील याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. सध्याला त्यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये ICU या वॉर्डमध्ये उपचार करण्यात सुरू आहे. सध्याला आपण त्यांच्या आतमध्ये जाऊन नेमकी काय परिस्थिती आहे, त्यांना कोणी कोणी मारझोड केली, पोलिसांनी याच्या संदर्भामध्ये कशा प्रकारची कारवाई केली आहे, हे सगळं जाणून घेऊया. तर हा हल्ला फक्त भंतेजीवरती झालेला नसून तो चिवारावरती झालेला आहे, हे लोकांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे. भंतेजी, नेमकं काय झालं?
मी गेले 25 दिवस पाली डिपार्टमेंटला ॲडेड करावं आणि पाली डिपार्टमेंटला स्वतंत्र जमीन द्यावं यासाठी आंदोलन करत बसलेलो आहे. सत्याग्रहाला बसलेलो आहे विद्यापीठ गेटजवळ. 25 दिवस पूर्ण झाले. कालचा 26वा दिवस होता आणि काल एक स्टडी सेंटर आहे, रिसर्च सेंटर, जिथे अवेस्ता, पहलवी, पाली, प्राकृत या भाषांचा अभ्यासासंबंधी अल्पसंख्याक मंत्रालयाने मंजूर केलेलं, त्याच्या भूमिपूजनासाठी किरण रिजिजू येणार आहेत हे कळलं. म्हणून मी माझ्या दिल्लीच्या भंतेजींना फोन करून सांगितलं की मला किरण रिजिजूंना निवेदन द्यायचं आहे, तर मी ते कसं भेटावं, कसं द्यावं याची काही व्यवस्था करा. मग त्या भंतेजींनी किरण रिजिजूंचे सहाय्यक तरुण यांच्याशी संपर्क साधून बोलणी केली आणि मला फोन करून सांगितलं की तुम्ही कार्यक्रम ठिकाणी जा, तिथे त्यांचे PA तरुण असतील, त्यांच्याशी संवाद साधा आणि मग ते तुम्हाला भेट करून देतील त्यांच्या नियोजनाप्रमाणे आणि तुम्ही त्यांना मग निवेदन द्या. मग त्याप्रमाणे मी सकाळी 10:45 11च्या दरम्यान माझ्या इथून निघालो आणि जसं त्या पाली विभागाच्या टर्नवर पोहोचलो तिथे मला एका धिप्पाड अशा सिक्युरिटी गार्डनी अडवलं. तर मी त्याला म्हणालो की मला जाऊ द्या, मला निवेदन द्यायचं आहे आणि मला त्यांच्या PAशी बोलायचं आहे. तर त्यांनी मला एका बाही पकडायला सुरुवात केली. मी म्हटलं मी चिवरधारी आहे, मी भिक्खू आहे, मला तुम्ही स्पर्श करायचा नाही, चिवराला स्पर्श करायचा नाही. तेवढ्यात त्यांनी मला मिठी मारली. मग मिठी मारल्यानंतर थोड्या वेळातच त्यांनी मिठी सोडली आणि मग माझं चिवर पकडलं. ते चिवर ओढल्या गेले आणि मग मी खाली पडलो, मला ढकललं, मी खाली पडलो, चिवर त्यांनी ओढलं आणि मग मी उघडा झालो, चिवर त्यांच्या हातात, मी खाली.
तेव्हाच ताबडतोब सिक्युरिटी ऑफिसर खरात आले आणि त्यांनी सांगितलं, अरे बघता काय, उचला याला. आणि मग त्यांनी मला उचललं. तर मग खरातांनी स्वतः मला पायाकडून उचललं आणि पायवर डोकं खाली झाल्यामुळे मी नागडा झालो. तसंच मला त्या सगळ्यांनी उचललं. तेवढ्यात पूजा ते भूमिपूजन संपून ताफा रिटर्न झाला. त्यामुळे त्यांची पंचायत झाली की आता अशा अवस्थेत यांचं काय करायचं आपण. मग लगेच त्यांनी रस्त्याच्या कोपऱ्याला जो नाला असतो किंवा कडा असतो तिथे एक भिंत होती, तिकडे मला दाबलं आणि एखाद्या प्राण्याला डुकराला काहीतरी दाबतात ना, तर सगळ्यांनी मिळून मला दाबलं. कोणी माझा चेहरा दाबतोय, कोणी अंग दाबतोय आणि तिथे मी नागडाच, माझे सगळे कमरेपर्यंत चिवर सगळं वर उघडच, अशा अवस्थेमध्ये त्यांनी मला तसं दाबलं. आणि नंतर मला फक्त एवढंच भान राहिलं, मी ऐकलं की आता याला BKCला घेऊन जा. त्यानंतर मला काहीच कळलं नाही काय झालं. मग इथे या वार्डात आल्यावर मला कळालं की मला BKCमध्ये नेलं गेलं, तिथून या हॉस्पिटलमधल्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल केलं गेलं, तिथून 2-3 तासानंतर मला या वॉर्डमध्ये आणलं. एवढंच मला कळालं.
भंतेजी, तुम्हाला ज्यावेळी मारझोड होत होती त्यावेळी तुमच्यासोबत कोणी नव्हतं का? की आपल्या समाजातील कोण कार्यकर्ते असतील किंवा दुसरे अन्य तुमचे भंतेजी सोबतीला? आणि मुख्यतः करून प्रत्येक एक मंत्री असतो, मिनिस्टर असतो, यांचा एक प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलमध्ये जर तुम्ही जात असाल तर ठीक आहे, परंतु तुम्हाला ज्या पद्धतीने मारझोड झाली त्यावेळी तुमच्या आजूबाजूला कोणी नव्हतं का दुसरं?
माझ्या आजूबाजूला कोणी नव्हतं, कारण पावसामुळे प्रत्येकाला उशीर झाला होता आणि राहता राहिला प्रोटोकॉलचा, तर ते मंत्री म्हणजे आपण कुठे गेलेलो नाही आहेत, आपल्याच ठिकाणी ते आलेले आहेत. आपल्या पाली संदर्भाचंच भूमिपूजन होतं आणि तिथे पाली संदर्भातलं भूमिपूजन असेल तर भिक्षू आवश्यक आहे, बुद्धिस्ट प्रतिनिधी म्हणून भिक्षू आवश्यक आहे. नेते स्वतः बुद्धिस्ट आहेत, मी भिक्खू म्हणून बुद्धिस्ट आहे, तर मग यासाठी प्रोटोकॉलची आवश्यकता नाही. हा धार्मिक बाब होती ही आणि याच्यामध्ये प्रोटोकॉलचा प्रश्नच येत नाही आहे. आणि मी थेट त्यांना भेटतच नव्हतो, मी त्यांच्या PAला भेटणार होतो आणि ते निवेदन घेऊन, माझ्याकडे काही शस्त्र नव्हते, मी काय हिंसक माणूस नाही आहे, भिक्षू नेहमी शांत असतो, शांततेचा पाईक असतो.
चिवरावरती हात कोणी टाकला?
तो जो धिप्पाड आहे त्याचं नाव विसरलो आहे मी, तो धिप्पाड पण त्याला ओळखतो मी. तर त्याने पहिल्यांदा मला चिवर ओढून माझं उघडं केलं आणि मला रस्त्यावर पाडलं.
तुम्ही जेव्हा गेले तेव्हा एकटेच होते, बाकी कोणी नव्हतं?
तो एकटाच होता, पण मग तेव्हा हां मी सुद्धा एकटाच होतो तेव्हा.
नाही नाही, तुम्ही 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 एकटेच होते त्यावेळी, कोणी नव्हतं?
होय, कुणी नव्हतं.
ओके, तुम्हाला जेव्हा मारलं चिवर पण तुमचं काढलं असं तुमचं म्हणणं आहे?
हां, चिवर काढलं त्यांनी आणि मला खाली रस्त्यावर पाडलं.
चिवर, हां बरं.
हां,
या संदर्भामध्ये काही गुन्हे दाखल झालेले आहेत का किंवा कसं काय?
काही नाही, तिथे स्टेटमेंट घेतलं गेलं माझं इमर्जन्सी रूममध्ये, तर पोलिसांनी.
पोलिसांनी की कोणी?
तेव्हा मग डॉक्टरनी विरोध केला सही करायला, म्हणाले इमर्जन्सी रूममध्ये हा अनकॉन्शियस पेशंट आहे, याचा आम्ही बयानला आम्ही सही करणार नाही. तर आता ते बघूयात कधी आता इथे मला पुन्हा बयान घेत आहेत.
तुम्हाला कुठं कुठं लागलं?
मला तसं थेट असं काय फ्रॅक्चर होण्यासारखं लागलं नाही आहे, पण मला मुक्का मार लागला, सगळं अंग ठणकतं आहे आणि डोकं जड पडलेलं आहे.
मुक्का मार लागला असेल ना?
पोलिसांनी पुन्हा तुम्हाला भेट दिली का हॉस्पिटलमध्ये येऊन?
कालपासून कोणी पोलीस आले नाही आहेत. काल संध्याकाळी जे गेलेत तेव्हापासून कोणी आलं नाही आज दिवस.
म्हणजे सांगायचा विषय की तुमची तक्रार वगैरे नाही, फक्त तोंडी तुमचा जबान पण बोलण्यापेक्षा फक्त जाणून घेतलंय की काय झालंय.
हां, तर चुकीचा तो जबाब लिहून घेतला गेला इमर्जन्सी रूममध्ये, पण तो चुकीचा असल्यामुळे आता ते पुन्हा नवीन जबाब घ्यायला येतील आणि त्यांनी यायला हवं.
सिक्युरिटी गार्ड एक होते की भरपूर दोघं तिघ जण होते?
नाही, ज्याने पहिल्यांदा चिवर उतरवलं तो एक होता आणि नंतर जे आले सगळ्यांनी मग 5-6 लोक होते, ते सिक्युरिटी ऑफिसर स्वतः खरात नावाचे आहेत ते होते आणि त्यांनी तर मला नागडच केलं.
हा, डायरेक्ट चिवरच काढलं तुमच्या अंगात?
नाही, चिवर वरचं चिवर माझं आहे ते त्या पहिल्या सिक्युरिटीने ओढून काढलं होतं आणि खाली बसल्यावर मला त्याने पाय उचलले खरातांनी, सिक्युरिटी ऑफिसरनी, त्यामुळे मी नागडा त्यांनी केलं मला पाय उचलून.
हा, हो माहिती आहे मला, चिवराचे काही नियम आहेत त्याच्यामुळे ते आंतरवस्त्राच्या संदर्भातले आहेत ते, त्याच्यामुळे ते समजू शकतो आपण.
हां,
अंतर्वस्त्र भरती झालं तरी.
हो हो, पण मुळामध्ये म्हणते जे असं आहे की तुम्ही गेल्या काही दिवसापूर्वी पण उपोषण केलं होतं, सत्याग्रह केला होता, त्याच्यावरती काही निर्णय आलाय का आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत?
सत्याग्रह.
काय
काहीच नाही, काहीच नाही. ते काहीच करू इच्छित नाहीत. ते डिपार्टमेंटला ॲडेडही करू इच्छित नाही आहेत, ते पाली डिपार्टमेंटला स्वतंत्र जमिनी देऊ इच्छित नाही आहेत, ते काही करू इच्छित नाही आहेत,
पालीच्या संदर्भात काहीच निर्णय घेत?
काही करू इच्छित नाहीत.
पाली मुंबई विद्यापीठातल्या कुलगुरूंचं काय म्हणणं आहे का याच्यावर?
ते तर इतके खोटारडे आहेत. 1.5 वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन केलं आणि पाली विभागाला फ्लोअर मिळाला तर ते स्वतः म्हणतात यावेळेस त्यांनी तेव्हा जमीन द्यायचं कबूल केलं होतं, सिनेट आणि मॅनेजमेंटल काउन्सिलची स्थापना होऊ द्या म्हणाले होते आणि तेव्हा आपले बुद्धिस्ट असलेले अनेक प्रतिनिधी तिथे हजर होते शिष्टमंडळामध्ये बैठकीत. तर काल 2-4 दिवसापूर्वी एकदा बैठक झाली आहे, तेव्हा ते मला म्हणाले की मी त्यांना म्हणालो तुम्ही जमीन देण्याचं वचन दिलं होतं, तर ते म्हणाले भंतेजी वचन सोडा, मी शब्दही काढलेला नाही आहे. म्हणजे या इतक्या मोठ्या पदावर बसलेली व्यक्ती इतकी खोटारडी असू शकते पहिल्यांदा बघितलं. आणि काल जे प्रकरण माझ्यासोबत झालं तर VC म्हणून तेच जबाबदार आहेत, त्यांचेच आदेश आहेत, ते पाळले गेलेले आहेत, त्यामुळे ते एक नंबरचे आरोपी असायला हवेत.
व्हीसी कोण आहेत,
VC Kulkarni आहेत, रवींद्र कुलकर्णी, ते VC आहेत ना, VC, हां, vice chancellor, त्यामुळे ते एक नंबरचे आरोपी तेच असायला हवेत, कारण त्यांचेच आदेश असतात, त्यांच्या आदेशानुसार घडतं सगळं हे, तर तेच एक नंबरचे आरोपी असायला हवेत आपल्यात.
ते कुठल्या पदावर आहेत? VC, vice chancellor. Okay okay. आता हे जे तुम्हाला मारझोड जे झाले भंतेजी, याच्या मागे काय तुम्हाला वाटतं की काय हेतू काय असू शकतो?
त्यांना आपल्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं देता येत नाहीत, कारण आपले प्रश्न आहेत ते योग्य आहेत आणि सनदशीर आहेत, त्यामुळे ते भांबावून गेलेत आणि आता ते काही करत सुटलेले आहेत.
Okay okay okay. भंतेजी आता तब्येत कशी आहे तुमची?
आता ठीक आहे, अंग ठणकतं कारण मुक्का मार बसला तो ओढाताणी आणि फेकाफेकीमध्ये, आणि डोक्यालाही जड झाले डोकं सगळं. बस.
ही बातमी कालपासून वाऱ्यासारखी पसरलेली आहे. अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, मुंबईतला भिक्खू संघ असेल किंवा सोशल मीडियावरती प्रमाणाच्या बाहेर ऍक्टिव्ह असणारे बौद्ध भिक्खू असेल, यांनी तुमच्या संदर्भात काही भूमिका घेतली का?
हां, 2-3 भिक्षू आलेत, हे इथे बसलेले आहेत. कालही आले होते एक भंतेजी, पण बाकीचे अजून कोणी मला भेटायला आलेलं नाही आहे.
ओके.
पण त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली असेल सोशल माध्यमावर तर असेल, माझ्यापर्यंत नाही आलं अजून.